नमस्कार मंडळी, कडाक्याचा उन्हाळा सुरू झालेला आहे आणि या उन्हाळ्यामध्ये प्रत्येकाच्या घरात लिंबू सरबत हे बनतंच बनतं आणि त्यासाठीच लागणारा जो वेळ आहे तो कमी करण्यासाठी आणि झटपट लिंबू सरबत बनवण्यासाठी आज मी तुमच्यासाठी लिंबू सरबतचं प्रीमिक्स घेऊन आलेली आहे. बनवायला सोपं आहे, वर्षभर टिकतं आणि तेही फ्रीजमध्ये न ठेवता. चला पटकन सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला. तर सर्वप्रथम लिंबुशरबत प्रिमिक्स बनवण्यासाठी इथं आपण लिंब घेतलेले आहेत, थोडेसे पिवळट घेतलेले आहेत कारण अशा लिंबामध्ये रस हे थोडासा जास्त असतो. आता काय करायचं आहे, लिंब स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. लिंबू चांगला हाताने असा दाबून घ्यायचा आहे, त्यामुळे लिंबामधून रस जो आहे तो चांगला निघतो. अशाच प्रकारे सगळे लिंब करून घ्यायचे आहेत. आता त्यांना कट करायचं, त्यामध्ये असलेलं बी जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि साधारण मी येथे 3 लिंब वापरलेली आहेत ते रस काढण्यासाठी किंवा हे प्रीमिक्स बनवण्यासाठी. तर सगळे लिंब आपण येथे कट करून घ्यायचे आहेत आणि त्यामधले बी आहेत ते सगळे काढून घ्यायचे आहेत. आता एक माप घ्या, वाटी घ्या किंवा एखादा कप घेतला तरी चालेल. इथं मी मेजरमेंटचा कप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण सगळे लिंब पिळून घ्यायचे आहेत. एक मेजरमेंट घेतल्यामुळे आपल्याला साखरेचं आणि लिंबाच्या रसाचं प्रमाण व्यवस्थित घेता येईल, यासाठीच वाटी घ्या किंवा कप घ्या, पण घ्या. आता त्यामध्ये बघू शकता इथे आपण 1 कपभर लिंबाचा रस घेतलेला आहे. एका ताटलीमध्ये तो टाकून द्यायचा आहे. अगदी झटपट होणारी प्रोसेस आहे, जास्त वेळ यासाठी लागणार नाही. आता त्याच मापाने आपल्याला साखर घ्यायची आहे. मी इथे 1 कप लिंबाच्या रसासाठी 4.5 कप इतकं साखर घेतलेली आहे, ते आपण त्यामध्ये टाकून घेऊया. त्यात साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. आता बघू शकता येथे साधारण 4.5 कप आपण साखर घेतलेली आहे. आता ही साखर जी आहे ती आपल्याला रसामध्ये फक्त मिक्स करायची आहे, म्हणजे भिजवून घ्यायचे, अजिबात त्याला जास्त वेळ घोटत बसायची गरज पडणार नाही. जसं व्हिडिओ दाखवले सेम तसंच आपल्याला साखर फक्त ओली करून घ्यायची आहे त्यामध्ये आणि पातळ असं आपल्याला त्याला पसरवून घरातच सुकायला ठेवायचे, त्याला उन्हाला अजिबात ठेवायचं नाही, घरातच त्याला आपल्याला सुकायला ठेवायचे. साधारण 7-8 तासाच्या अंतराने आपल्याला त्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचे. यामुळे काय होतं, साखर ही खाली चिटकली जात नाही आणि एकदम मोकळी मोकळी होते, त्याचबरोबर लवकर सुकली जाते. त्यासाठी साधारण 7-8 तासाच्या अंतराने आपल्याला त्याला हडकवायचे. घरातच पंख्याच्या खाली ठेवू शकता, पण उन्हाला ठेवायचं नाही. याला सगळं असं वाळण्यासाठी आपल्याला 4 दिवस लागतात, पण एकदम चांगल्या प्रकारे ही वाळून तयार होते. बघू शकता 4 दिवस झालेले आहेत, आज चौथा दिवस आहे आणि साखर आणि लिंबाचा रस तो एकदम एकजीव झाल्यासारखा खट्ट असा वाळलेला आहे. आता काय करायचं, यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचे. इथे मी 2 चमचे सिंधी मीठ टाकलेलं आहे.
ते टाकून घेऊयात आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवून घेताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जेव्हा आपण मिक्सर चालू करू तेव्हा 2-2 सेकंदाच्या अंतराने आपल्याला बंद चालू बंद चालू करत हे फिरवायचं आहे, ज्यामुळे जास्त जर फिरवलं तर साखर ही आपली लगेच वितळल्यासारखी होते. त्यामुळे 2-2 सेकंदाच्या अंतराने बंद चालू करत आपल्याला पावडर वाटून घ्यायची आहे. बघू शकता इथं आपण पावडर चांगली अशी वाटून घेतलेली आहे. आता ही पावडर एखाद्या काचेच्या, प्लास्टिकच्या किंवा स्टीलच्या बरणीमध्ये आपण भरून ठेवायची आहे. हवाबंद डब्यात ठेवा. जेव्हा केव्हा लिंबू सरबत बनवणार असाल तेव्हा कोरडा चमचा आतमध्ये घाला, जेणेकरून त्याला पाणी लागणार नाही आणि हे प्रीमिक्स खराब होणार नाही. तर वर्षभर टिकणारं तेही फ्रीजशिवाय असं हे प्रीमिक्स बनवून तयार आहे. लागले हात लगेच लिंबू सरबत बनवून घेऊयात. 2 चमचे मी इथे टाकलेला आहे ग्लासामध्ये. थंड पाणी टाकायचे, त्यामध्येच आपण इथे सब्जाचे बी घेतलेले आहेत, सीड्स आहेत भिजू घातलेले, तेही त्यामध्ये टाकून घेऊयात. आणि त्याचबरोबर यामध्ये थोडासा पुदिना टाकायचा आहे आणि हे आपलं लिंबू सरबत बनवून तयार होतं. झटपट होणार आहे, लागणारा 4 दिवसाचा वेळ आहे, परंतु वर्षभराचं काम सोपं करणारं आहे. सो एक वेळेस ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसहित पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. उन्हातून बाहेर निघताना डोक्यावर काहीतरी पांघरून निघा, जेणेकरून जास्त ऊन लागणार नाही. लहान मुलांनासुद्धा जास्ती उन्हाचं बाहेर जाऊ देऊ नका. स्वतःची काळजी घ्या, घरच्यांची काळजी घ्या आणि थंडगार लिंबू सरबतांचा आस्वाद घ्या. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओत. Bye bye.